धनगर समाज धारू तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी आज तहसीलदार साहेब धारू यांना निवेदन केलेलं आहे जालना येथे गेले दहा दिवस झालं दीपक कोराडे हे आमरण उपोषण करत आहेत त्यांचा आज दहावा दिवस त्याचे प्रकृती खालवलेले आहे गेल्या दोन दिवसापूर्वी जालना येथे माथोनचा महाराष्ट्रातला धनगर समाज एकत्रित झाला होता ते गे गेल्या पन्नास वर्षापासून महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची मागणी आहे एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा प्रत्येक वेळेस प्रशासन सरकार मंत्री मुख्यमंत्री साहेब देशाचे पंतप्रधान साहेब आश्वासनं देतात आणि त्या आश्वासनाला त्या आश्वासनापासून नंतर बाजूला सरतात आम्हाला खोटं बोलतात फसवण्याचं काम दिलं अनेक वर्षांना जातात जर आमरण उपोषण करणारे सगळे सगळे आमच्या आंदोलन चालण्याचे होते पण पोरा जर काही झालं आणि जर तात्काळ धनगर आरक्षणाच्या संदर्भात सरकारनं काही ॲक्शन घेतलं नाही तर चालू असेल संदर्भात जर यापुढेही अशाच प्रकारची चाल चाल ढक्क जर केली तर धारूरच्या या सर्व समाज बांधवांच्या वतीनं आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या प्रशासनाला आणि सरकारला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात या ठिकाणी ती एकाही मंत्र्याला जाऊ देणार नाही ना एकाही प्रशासकीय अधिकाऱ्याला काम करू दिलं जाणार नाही सरकारचं पूर्ण काम बंद पाडून आम्ही हे आंदोलनाचा निषेध करणार आंदोलनाची सुरुवात करणार आहे जर आमच्याकडून अशा असंविधानिक कृत्याचं तुम्हाला करून नये अशी अपेक्षा असेल तर या माध्यमातून तहसीलदार सरकारने आमची मागणीची लवकर दखल घ्यावी धन्यवाद येळकोट लोकमाता पुण्य श्लोक होळकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा